प्रियकरासोबत शरीर संबंध ठेवत असताना आईने पाहिल्याने मुलीने प्रियकराच्या मदतीने आईचा गळा दाबून खून केल्याची धक्कादायक घटना खालापूर तालुक्यातील परखंदे अहिल्यानगर गावात घडली आहे खून केल्यानंतर आत्महत्येचा बनाव करण्याचा प्रयत्न दुसऱ्या मुलीने पाडल्याने खुनाला वाचा फुटली संगीता मारुती जोरे वय बेचाळीस या दोन मुलींसह परखंदे अहिल्यानगर गावात राहत होत्या मंगळवार दिनांक दहा सप्टेंबर रोजी पहाटे साडेचारच्या सुमारास संगीता यांना अचानक झोपेतून जाग आली त्यावेळी संगीताची मोठी मुलगी भारती वय तिचा प्रियकर संतोष नांदगावकर वय खालापूर संबंध करीत असताना संगीता यांनी पाहिले संगीता यांनी आरडाओरड करण्यास सुरुवात केल्यावर संतोष नांदगावकर याने संगीताचे तोंड दाबून धरून जमिनीवर खाली पाडून तिचे तोंडावर घरातील ब्लँकेट दाबून धरले मुलगी भारतीने आई संगीताचे पाय धरून ठेवले श्वास कोंडल्याने संगीता यांचा मृत्यू झाला संगीताचा खून केल्याचा कोणाला संशय येऊ नये म्हणून भारती आणि संतोष यांनी पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने संगीताचा मृतदेह साडीने घराचे छताचे लोखंडी पाईपला लटकवला व त्या ठिकाणी लाकडी स्टूल ठेवून गुन्ह्याचा पुरावा नष्ट केला परंतु खुनाची घटना संगीता यांची दुसरी मुलगी सुरेखा व अठरा हिने घडलेला सर्व प्रकार नातेवाईकांना सांगितल्यानंतर खालापूर पोलीस ठाण्यात भारती झोरे आणि तिचा प्रियकर संतोष नांदगावकर विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी दोघांनाही अटक केली आहे अधिक तपास पोलीस निरीक्षक सचिन पवार करीत आहेत वावोशी पथ निवडले येथील मरियल संगीता मारुती झोरे यांचा दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस रोजी लावून आत्महत्या केल्याबद्दल तक्रारीवरून त्या दिवशी आपल्याकडे अकस्मा मृत्यू दाखल करण्यात आलेला होता परंतु सदर गुन्ह्यामध्ये काही संशयास्पद हालचाली आणि त्या परिस्थिती पुरावे यानुसार आम्हाला शंका आहे यातील जी महिला आहे मयत महिला तिचं आम्ही खलाप्रूप पी एस सी येथे पोस्टमॉर्टम न करता जे जे रुग्णालय त्याबाबत सविस्तर आम्ही पोस्टमॉर्टम करण्याकरता डॉक्टरांनी विनंती केली त्याचबरोबर या गुन्या या अकस्मात मृत्यूच्या अनुषंगाने चौकशी केली वेगवेगळ्या अँग तपास केला असता असं दिसून आले की यातील मैताची मुलगी आहे ती तिचे वर्तन हे संशयास्पद होतं त्यानुसार चौकशी केली त्यावेळी असं लक्षात आलं की तिची बहीण या छोटी बहीण आहे समोर तिने तुकली दिली बाबा मी घरी असताना माझा मित्र संतोष नांदगावकर राहणार वाओशी रात्री घरी आला होता आणि त्याचे सगळे संबंध चालू असताना त्याच्या आईनं पकडलं आणि त्या अर्धा करत असताना तिला थांबू नये करता तिचे तोंड दाबून धरलं आणि त्यानंतर ती कंट्रोलनं ना झाल्यानं ना तिला सो तिथं पडलेल्या ब्लँकेट हे ना आणि नाखवती दाबून तिला जुवे ठार मारलेलं होतं ठार मारल्यानंतर पुरावा नष्ट करण्याच्या हेतूनं त्यांनी हा सर्व गरफासाचा बनाव केला आणि सदर न आहे की त्याला साडीने गळ्याला बांधून ती वरती लोखंडी पाईपला अडकवण्याचा प्रयत्न केलेला आहे यामध्ये अत्यंत छान पद्धतीने त्यांच्या बहिणी आणि कुटुंबांना आम्हाला साथ दिलेली आहे यातून घडलेला प्रकार हा अत्यंत भयानक असा होता परंतु या सर्व पुरावा तो सिद्ध झाला आणि याबाबत आम्ही आज रोजी गुन्हा दाखल केलेला असून त्यामध्ये मये तिची मुलगी आणि तिचा प्रियकर संतोष नांद यांना अटक केलेली आहे यांना उद्या मान्य न्यायालयात हजर आहोत सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये मान्य पोलीस अधीक्षक सो श्री साहेब तसेच माननीय उपविभागीय पोलिस अधिकारीशी कदम साहेब आणि आमच्या येथील पोलिसांचा सर्व स्टाफ यांचं महत्त्वाचं योगदान आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाच्या मध्येच सदर गुन्ह्याच्या उकल झाली आहे जनोदयकरिता मनोज कर्मकर खालापूर